पुण्यातील एका सर्राहित गुन्हेगाराचा सोलापुरात एन्काउंटर करण्यात आला आहे. ही घटना रविवारी पहाटे 3 वाजण्याच्या सुमारास सोलापूरच्या लांबोटी गावाजवळ घडली. शाहरुख शेख उर्फ शाहरुख हट्टी, वय वर्ष 23 असं एन्काउंटर झालेल्या गुन्हेगाराचं नाव आहे. या घटनेने सोलापुरात एकच खळबळ उडाली आहे. वास्तविक पुणे गुन्हे शाखा बऱ्याच दिवसापासून या आरोपीचा शोध घेत होती. एका गुप्त माहितीच्या आधारे गुन्हे शाखेने कारवाई केली आणि आरोपीला एन्काउंटरमध्ये ठार केले. आरोपी शाहरुखला पोलिसांनी गंभीर अवस्थेत उपचारासाठी सोलापुरातील रुग्णालयात दाखल केले, पण तिथे उपचारादरम्यान त्याचा मृत्यू झाला. पोलीस बराच काळ आरोपीचा शोध घेत होते. त्यांना माहिती मिळाली होती की आरोपी काही काळापासून सोलापुरातील लांबोटी गावाजवळ लपून बसला आहे. या माहितीच्या आधारे पुणे गुन्हे शाखेचे एक पथक शनिवारी संध्याकाळी मध्यरात्री त्याला अटक करण्यासाठी लांबोटी येथे पोहोचले. आरोपी शाहरुख ज्या घरात लपला होता त्या घरावर पोलिसांनी छापा टाकला. पोलिसांना पाहताच शाहरुखने त्यांच्यावर गोळीबार केला. प्रत्युत्तरात पोलिसांनीही गोळीबार केला. यात शाहरुखला गोळी लागली आणि तो गंभीर जखमी झाला. पोलिसांनी त्याला पकडले आणि तातडीने सोलापूरच्या सरकारी रुग्णालयात उपचारासाठी दाखल केले. मात्र आरोपी शाहरुखचा उपचारादरम्यान मृत्यू झाला. शाहरुखचा मृतदेह शवविच्छेदनासाठी सोलापुरातील शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आला. शाहरुखचे आईवडील आणि पत्नी देखील शासकीय रुग्णालयात पोहोचले. यावेळी त्यांनी पोलिसांनी आमच्या पोराला विनाकारण मारला असं आरोप केला. त्याला पकडून तुरुंगात टाकायला पाहिजे होतं, परंतु त्यांनी एन्काउंटर केला असा आरोप मृत शाहरुखच्या वडिलांनी केला. 23 वर्षीय शाहरुख पत्नीसोबत सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ तालुक्यातील लांबोटी येथे मावस भावाकडे राहायला आला होता. शाहरुखवर पुण्यातील विविध पोलीस ठाण्यांमध्ये अनेक गुन्हे दाखल आहेत. शाहरुखच्या वडिलांनी देखील कबुली दिली की त्यांचा मुलगा छोटा मोठा गुन्हेगार होता, परंतु त्याला एन्काउंटरमध्ये ठार करणं हा पर्याय नव्हता, असे ते माध्यमाशी बोलताना म्हणाले.
नाव सांगा तुमचं, शाहरुख कोण होता?
मी मी शाहरुख रहीम, शाहरुखचा वडील मी. माझं नाव रहीम हसन शेख. माझ्या मुलाचं नाव शाहरुख रहीम शेख.
घटना घडली होती आणि कधीपासून तो फरार होता आणि
3 महिन्यापासून ते फरार होता. 3 महिन्यापूर्वी तिनं ते शब्बीर इनामदार म्हणून आहे, तिच्यावर बांबूनी मारामारी झाली. तिच्यात ही 3 महिन्यापासून त्याला नुसतं पळवते. 3 महिन्यापासून ते इकडं भटक तिकडं भटक. आता इकडं माझ्या आत्याच्या तिथं ते एका 8, 10, 12 दिवस झाला आला असेल, तर तिथं येऊन तिथं एन्काउंटर केला तिने. आणि तिच्या अगोदर 3 महिन्यापूर्वी का माझ्या पार्किंगमधून कांबळे हवालदार तिनं गाडी उचलून नेली तिची, माझ्या मुलाची, आणि म्हणला इकडे ये, म्हणला तुझ्या गाडीची नंबर प्लेट नाही, गाडी चोरीची आहे. तर मी गाडीचे पेपर वगैरे घेऊन मी बी स्वतः गेलो, माझ्या मुलाला मी घेऊन गेलो. तर त्यावेळेस तिनं एक तिला 10-15 पट्टे मारले. म्हणला तुला मी चारा पट्टी घ्यायसाठी बोलवत होतो, तू का आला नाही? ते गुन्हेगार आहे, ठीक आहे, नॉर्मल गुन्हेगार आहे, मी नाही म्हणत नाही, पण आत्ता तो गुन्हा सगळं सोडून चांगल्या मार्गाला लागल्यावर सुद्धा तुम्ही स्वतः बिघडवताय, डिपार्टमेंटच बिघडवती मुलांना की तुम्ही अजून त्याच्यातच घुसा. मी त्याला चप्पलचं दुकान टाकून दिलं होतं, व्यवस्थित चप्पलचं दुकान चालवायला लागला होता तो.
पोलिसांचं असं म्हणणं आहे त्याला अटक करायला गेल्यानंतर त्यांनी पहिले फायरिंग केली.
आता काय मला आत्ताची पोझिशन काय झालेली आहे ती मला स्वतःला माहीत नाही. मी पुण्याला राहतोय, मी पुण्यावरून आत्ता आलोय. तिची बायको होती इथं, तर तिच्या बायकोला माहीत आहे.
तुमचं काय म्हणणं आहे पोलिसांनी असं का केलं?
मी पोलीस फक्त पैसे खायसाठी सगळं काहींचं काम चालू आहे. ह्यांना या केसमध्ये ना कमीत कमी 1 करोडभर रुपये छापलेत तिथून. ही ते टिपू पठाणची वरात काढली, हिची वरात काढ, तिची वरात काढ. ही काय करते, जे आता गुन्हेगार सुधारायला लागलेत त्या गुन्हेगाराला बी मुद्दा मी हे उचकवणी करतात. हे सगळ्या टिपू पाटला वगैरे बी रोजच वरात काढली तिथं, म्हणजे तुम्ही नाही करायचं, त्यांच्यावर मोका लावला, ही त्याच्यात माझ्या मुलाचं बी नाव टाकलं
आता हा मोक्यामध्ये फरार होता की मोक्यातून सुटलेला होता काय?
नाही. पहिल्या मोक्यातून मी जामीन झालेला आहे, तिथं जामीनमधून आलेला होता. हे आता जबरदस्तीचा मोका नसताना सुद्धा टाकले. बांबून मारामारी केली म्हणजे त्याच्यात एकटाही होता, दोघं होती, कारण दोघं होती तर दोघं होती तर मोका टाकू शकता तुम्ही बांबून मारामारीत. तर हे जबरदस्तीचं सगळं केलंय आणि हे सगळं सगळे गँग कुठल्या लोकाला ओढवायचं आणि एकमेकाला जोडून सगळ्यावर मोका जोडून टाकते ते.
काय मागणी असणार आहे आता तुमची?
माझी मागणी एवढीच आहे की कांबळे हवालदार आणि पाटील PI ही सगळ्या त्या स्टाफला सस्पेंड करावं.
कुठले कुठले आहेत हे सर्व
हे काळेपडळ पोलीस स्टेशन.
डीबी वाले डायरेक्ट दरवाजे ठोके और मेरी भाभी को उनको पिस्टन लगाए सर पे और उनको बोले कि दरवाजे खोलो। उन्होंने दरवाजे खोले, उन लोग ने डायरेक्ट फायरिंग चालू करे। मेरे आदमी उठने तक उन लोग ने फायरिंग चालू करे, 4 गोली मारे उनको, नीचे गिरे डायरेक्ट। मेरे को भी बाल पकड़ के खींच के उधर ढकला पुलिस वाले ने।
पुलिस वालों का कहना है कि
10-15 जन थे, पूरे डीबी वाले थे, वो सब पहचानती मैं उनको, सबको भी देख ही लिए मैंने।
पुलिस वालों का कहना है कि पहले आपके
नहीं, उन्होंने नहीं किए सर, वो तो सोए हुए थे। वो डायरेक्ट इन्होंने पहले दरवाजे खोले बराबर ये बोले कि अंदर मत आओ, अंदर मत आओ, ऐसे बोलने तक डायरेक्ट वो पुलिस वाले ने उनको पहले गोली मारा पैर पे, वो गिरे नीचे। फिर उसके बाद में उन्होंने पिस्टन उठाने तक के पुलिस वाले ने सीने में गोली मारा।
उनके पास पिस्टल थे?
हाँ, उनके पास थी पिस्टन पर उन्होंने चलाई नहीं। उन लोग ने डायरेक्ट क्या करे, गोली पहले इन्होंने मारे पुलिस वाले ने, वो नीचे गिर गए थे।
हाँ, ले थी पापा उनके पास, पर उन्होंने चलाई नहीं, इन्होंने पहले गोली चलाई।
कितने दिन से आप वहाँ पे रह रहे थे और क्या?
10-15 दिन ही हुआ हम लोग वहाँ पे थे।
हाँ, और मतलब उनका रवैया अभी कैसे था, मतलब क्राइम से?
नहीं, अभी पूरा अच्छे से रह रहे थे, सुधर गए थे उन्होंने।
सुधारने की कोशिश करते तो सुधारने को देते नहीं वो लोग।
वो दारू वो सब पीते थे, लेकिन उन्होंने सब बंद करे नशा पानी है डर के वजह से। बोले कि घर वालों को तकलीफ होती बोल के उन्होंने सब गुनहगारी छोड़े थे। 1-1.5 साल हो रहा, पर ये पुलिस वाले तकलीफ दे रहे थे उनको वहाँ पे भी, इसके लिए वो यहाँ पे आए, बोले घर वालों को तकलीफ होएंगी इसके लिए।
नहीं, आप बोल रहे हैं कि गुनाह छोड़ दिया था, फिर उनके ऊपर जो गुन्हे दाखिल हुए हैं उसका क्या है?
वो जबरदस्ती उन्होंने गुना दाखिल करे, हमारे सामने की बात है। मेरे घर में थे उस दिन मेरे हस्बैंड मेरे सामने, उनके दोस्त को पहले उठा के लेके गए थे और उन्होंने क्या करे, दोस्त को उठा के लेके गए बोल के देखने के लिए वो गए, तो उन्होंने डायरेक्ट उनको उनका नाम भी वो केस में डाले और उसको उठा के लेके गए और इनको इनके पीछे लगे।
डंडे से मारे अंदर बाहर।
उसके बाद में वो टीपू भाई को भी लेके गए और उनके मौके में भी इनका नाम डाले। वो तो मेरे साथ में थे, अभी तक भी साथ में से, दिन भर घर में रहते थे, किधर नहीं जाते थे, तभी भी उन्होंने नाम डाले उनका वो केस में, न्यूज़ भी छोड़े उनके नाम की उन्होंने।
अभी क्या मांग है आपकी?
नहीं, मेरे को मेरा हस्बैंड चाहिए, मेरे को मेरा आदमी मांगता, मैं हमें मेरे को मिलने का ऐसे उन्होंने क्यों पूछ रहे?
वो डिपार्टमेंट को सस्पेंड होना मागता.